सोयाबीन कापूस प्रश्नावर शेतकरी नेते रविकांत तुपकर सातत्यानं आंदोलनाचा पवित्रा घेत असल्याचं आपण नेहमीच बघितलेलं आहे. अन्नत्याग आंदोलन करणार आहेत अशी घोषणा त्यांनी केली. रविकांत तुपकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. भाऊ, काय सांगाल, आपण आंदोलनाची घोषणा केली आहे, काय घोषणा?
<clears throat> नाही, असं आहे की महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. अडतीसशे रुपयाने सोयाबीन विकल्या जाते आणि एक क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च सात साडेसात हजार आहे, कापसाचा आठ साडेआठ हजार आहे आणि सोयाबीनला भाव अडतीसशे, कापसाला भाव सहा हजार आहे. जगायचं कसं आम्ही शेतकऱ्यांनी? म्हणून सरकारला आमची मागणी आहे की सोयाबीनला कमीत कमी सात हजार रुपये किमान भाव आणि कमाल भाव नऊ हजार रुपये द्या. कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि किमान आणि कमाल साडेबारा हजार रुपये भाव द्या, अशी आमची मागणी आहे. जसं अंबानी अदानीचा उद्योग तोट्यात गेला की तुम्ही कर्ज माफ करता त्यांचं राईट ऑफच्या नावाखाली, तसं आमचाही उद्योग दोन तीन वर्ष झाले तोट्यात आहे, आमचंही कर्ज माफ करा अशी आमची मागणी आहे. आणि हक्काचा पीक विमा मार्चपर्यंत जमा व्हायला पाहिजे होता, तो अजूनपर्यंत जमा झाला नाही. हे पुढारी तारखा देऊ देऊ बेजार झाले, परंतु शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत. एकतीस ऑगस्ट यांनी तारीख दिली होती, अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही. तीन सप्टेंबरपर्यंत सरकारला मी मुदत देतो, सरकारने कर्जमुक्ती करावी, पीक विमा द्यावा आणि सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय द्यावा, शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्यावं, धानाला संत्रा मोसंबीच्या पंचनामे करून नुकसान भरपाई आणि <clears throat> yellow मोझॅकमुळे जे सोयाबीनचं नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई, हे सर्व प्रश्न जर का तुम्ही सोडवले नाही तर तीन सप्टेंबरपर्यंत तुम्हाला मुदत, अन्यथा चार सप्टेंबरला मी सिंदखेड राजाला मा जिजाऊंच्या पुतळ्यासमोर मी बेमुदत अन्नत्यागाला बसणार आहे. जीव गेला तरी बेहतर, प्राण गेला तरी बेहतर, प्राण सोडावा लागला तरी चालेल, परंतु थांबणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही.
निवडणुका समोर आल्या की शेतकरी सर्व राजकीय नेत्यांना त्यांच्यासमोर दिसतो, त्यांचे प्रश्न त्यावेळेसच उचलले जातात, परंतु ती मार्गी लागत नाहीत. सातत्याने हे होत असताना देखील आपल्याला देखील हे आंदोलन सातत्यानं करावं लागत आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, याला भाव मिळावा यासाठी किंवा शेतकऱ्याच्या अन्याय मागण्यासाठी सरकार अपयशी ठरलंय का काय सांग?
तर असं आहे की एकतर मुळामध्ये मी कधीच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करत नाही. बावीस वर्ष झाले मी सातत्यानं रस्त्यावर आहे. मी आयुष्यात पहिल्यांदा एक निवडणूक लढलो लोकसभेची. दरवर्षी आम्ही nagpurच्या अधिवेशनावर सोयाबीनसाठी मोर्चे काढतो, मुंबईला मोर्चे घेऊन जातो, इथं उप सारखे दरवर्षी दर महिन्याला मोठमोठे आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये आम्ही करतो. त्यामुळे आमच्या आंदोलनाचा निवडणुकीचा संबंध ही गोष्ट सगळ्यात पहिले क्लिअर. आता या पुढाऱ्यांना निवडणुका आहेत म्हणून हे पुढारी यांना शेतकऱ्यांचा पुळका येतो आहे आणि यांना शेतकरी आठवतो आहे. मग साडेचार वर्ष कुठे गेला होता हा सगळा पुळका? आणि सत्ताधारी पुढाऱ्यांना माझं सांगणं आहे, तुम्हारे अंदर दम है, तुम्हारे अंदर हिम्मत है, तुम विकास की बड़े बड़ी बातें करते हो तो जाओ मुख्यमंत्री की तरफ, जाओ पंतप्रधान मोदी जी की तरफ और सोयाबीन कपास को भाव मिला के लाओ.
डीओसी निर्यात करा, तेलावरचं आयात शुल्क वाढवा, जाऊन बसा ना तिथं, पीक विम्याचे पैसे आणा. मला काय नाव ठेवता? प्रत्येक वेळी माझ्यावर टीका करता. अरे माझ्यावर टीका करताना एक बोट जेव्हा तुम्ही माझ्याकडे दाखवता तेव्हा चार बोटं ही तुमच्याकडे असतात. तुम्ही काय दिवे लावले ते सांगा लोकांना. नुसते पेपरमध्ये बातम्या देता आणि बैठकावर बैठका करता, चालणार नाही. आता पेशन्स संपला. तीन सप्टेंबरपर्यंत तुम्हाला मुदत, नाही तर चार सप्टेंबरपासून या महाराष्ट्रातला शेतकरी अत्यंत ताकदीनं रस्त्यावर असेल. शेतकऱ्यांनाही माझं आव्हान आहे, जात धर्म पक्ष बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून आपली ताकद चार सप्टेंबरपासून दाखवा.
अ, सरकारमधले मंत्री एका शेतकऱ्याला अर्वाच्य भाषेत त्या ठिकाणी बोललेले आहेत, त्या संदर्भात काय सांगा?
मला हे दुर्दैवी वाटतं. मला असं वाटतं की ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला नेता केला, तुम्हाला मतं दिली, मोठं केलं, त्या गोरगरीब शेतकऱ्यांना बोलून काय होणार आहे? तुमची दादागिरी दाखवायची तर तिकडे दाखवा ना वर, गोरगरिबांना काय दादागिरी दाखवता? आणि जसं एखाद्या मागासवर्गीय व्यक्तीला जर जातीहून शिवीगाळ केली तर ॲट्रॉसिटीचा कायदा होतो, तसं शेतकऱ्याला जर कोणी शिवीगाळ केली तर त्याला सुद्धा संरक्षण मिळण्यासाठी ॲट्रॉसिटीसारखा शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी कायदा तयार केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे मंत्री तानाजी सावंत यांनी एका शेतकऱ्याला उद्धट भाषेत त्या ठिकाणी बोलल्यामुळं एखादा कायदा जो आहे ॲट्रॉसिटी सारखा शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात यावा अशी मागणी जी आहे रविकांत तुपकरांनी रेटली आहे. सोबतच चार सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.